खेकडा खाणं म्हणजे एक कला आहे आणि खेकड्याच्या चवीपुढे बाकी सर्व फिके आहे. जर तुम्ही खेकडा लवर असाल आणि तुम्हाला जबरदस्त खेकडे खायचे असतील तर ही व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. आज मी भेटणार आहे अशा तीन भावांना जे आपला वडिलोपार्जित खेकड्यांचा व्यवसाय पूर्ण मुंबईमध्ये गाजवत आहेत. या तीन भावांनी मिळून चालू केलेला आहे SRK crab, जे आहे मुंबईमध्ये सगळ्यात जास्त प्रसिद्ध त्यांच्या खेकड्यांसाठी. यांच्याकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रतीचे खेकडे मिळतील, म्हणजेच 1 किलोमध्ये 3, 1 किलोमध्ये 2, 1 किलोमध्ये 4, लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे खेकडे मिळतील. आणि एवढे बेस्ट आणि भरलेले खेकडे मी तर कधी बघितले नव्हते. त्यांच्याकडे 1 किलोचा एक खेकडा सुद्धा आहे. विचार करा, जर तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे खेकडे नर आणि मादीमध्ये हवे असतील तर तुम्हाला ह्यांच्याकडे ते खेकडे मिळतील. खेकडे तुम्ही कुठेही घ्यायला जा, तुम्हाला जास्त रेटमध्येच खेकडे मिळतील, पण तुम्ही जर ह्यांच्याकडे गेलात तर तुम्हाला एकदम रिझनेबल रेटमध्ये खेकडे मिळणार आहेत. पोटाचा भाग सफेद असणारा हा नर आहे आणि पोटाचा भाग काळी असणारी मादी आहे, हे तर मला पहिल्यांदाच कळलं. तुम्ही जर खेकडा खाण्याचे शौकीन आहात आणि तुम्हाला खेकड्यांबद्दल काहीच माहिती नाहीये तर तुम्हाला इथे थोडीफार माहिती खेकड्यांबद्दल दिली जाते, कारण की हे खेकड्यामध्ये सर्वात जास्त एक्सपर्ट आहेत. इथे दादांनी मला इझिली 2 मिनिटांमध्ये एवढा मोठा खेकडा बांधून सुद्धा दाखवला. म्हणजेच गावी आपण जेव्हा खेकडे बांधतो त्यावेळेला खेकड्यांवर पाय ठेवून खेकडे बांधतो, कारण आपल्यालाही माहिती आहे खेकड्याने जर आपल्याला पकडलं तर खेकड्याच्या पहिल्याच बाईटमध्ये आपण सरळ ढगात जाऊ, एवढा पेन होतं. पण दादा इथे एकदम इझिली हा खेकडा बांधतायत, ते बघून तर मी अक्षरशः शॉकच झाले. दादांनी आम्हाला इथे झटपट खेकडा तर बांधून दाखवला, त्यानंतर त्याचं वजन सुद्धा करून दाखवलं तुमच्या समोरासमोर आणि माझ्या समोरासमोर. त्या खेकड्याचं वजन निघालं 900 ग्रॅम. विचार करा, एवढा भरलेला होता हा खेकडा. दादांकडे इथे तुम्हाला छोट्या खेकड्यांपासून ते 1 ते 2 किलो पर्यंतचे खेकडे सुद्धा मिळतील. आणि इतकंच काय, जर तुम्हाला खेकडे साफ करता येत नसतील तर दादा इथे खेकड्यांचे पाय आणि नांगे मोडून देतात, जेणेकरून तुम्ही घरी गेल्यावरती इझिली खेकडे बनवू शकता. इतकी बेस्ट सर्व्हिस तुम्हाला इथे मिळते, अजून तुम्हाला काय पाहिजे? जर तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये परवडणारे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेश आणि भरीव खेकडे हवे असतील तर तुम्ही यांच्या शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकतात. आणि इतकंच नाहीये तर तुम्हाला जर खेकडे घरपोच हवे असतील तर इथे तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा केली जाते. त्यामध्ये तुम्हाला खेकड्याचे charges plus delivery charges pay करावे लागतात. दादांच्या शॉपला लांबून लांबून लोक येतात ते ह्यांच्याकडचे फ्रेश खेकडे घेण्यासाठी, आणि खेकडे घेऊन तर इकडचे कस्टमर इतके खुश झाले ना.
मस्त असतात आणि खेकडे पण एकदम भरलेले आणि एकदम मजेचे असते.
हे कस्टमर चक्क 3 किलो खेकडे घेऊन गेले. जे ह्यांच्या शॉपला येतात ते 1 किलोच्या वरच खेकडे घेऊन जातात.
तर खेकडा लवर असाल तर नक्की व्हिजिट करा SRK crabs मध्ये, जिथे मिळणार आहे तुम्हाला छोट्या खेकड्यापासून मोठ्या खेकड्यांपर्यंत. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर व्हिजिट करा.
एवढे फ्रेश खेकडे बघून मलाही राहवलं नाही, मी पण सरळ ढीगभर खेकडे घेतले ते SRK crabs वाल्यांकडून. आणि एवढे बेस्ट खेकडे होते ना, एवढे मोठे खेकडे बघून आमच्या आईचा आनंद गगनात मावत नव्हता. मग तुम्ही वाट कसली बघताय, बेस्ट खेकडे खायचे असतील तर लवकरात लवकर व्हिजिट करा SRK क्रॅबला.